gadgebaba एक प्रसंग सांगतो. बाबा लहान होते, बाबांचं नाव डेबू. दिवाळीचा सण होता. ज्या मालकाच्या घरी काम करायचे तो मालक आत पुरणपोळी खात होता आणि बाबा असे उंबऱ्यात उभे होते, मालकाकडे बघत होते. मालकाने विचारलं, डेबू काय बघून राहिला? बाबा म्हणले, काय नाही जी, तुम्ही जशी तुपासंग पोळी खाताय ना तशी मला पण खायची जी. मालक म्हणला, तुला पोळी खायची आहे, हात पुढं कर. बाबांनी अशा हात पुढं केले. मालक ताटावरनं उठला, हातात काट्याचा फोक घेऊन आला आणि काट्याच्या फोकानं त्यानं बाबांचे हात अगदी फोडून काढले. हातात काटे शिरले, नखशिखांत वेदना झाल्या. बाबा काहीच बोलले नाही. रस्त्याच्या पलीकडे गेले, एका दगडावर जाऊन बसले आणि हातातले काटे काढत होते. रस्त्यानं चालणाऱ्या एका माणसानं विचारलं, डेबू काय करून राहिला? बाबा म्हणले, काय नाही जी, मालकानं दिलेली पोळी तुपासंग खातो ना जी म्हणले. पण बाबा म्हणले नाही की मालकानं मला मारलं. आणि हाच डेबू पुढे जाऊन जेव्हा gadgebaba झाले, लोक वाट बघायचे बाबांची, बाबा आमच्या गावी कीर्तनाला याल का? एक मोठा व्यापारी बाबांकडे गेला, म्हणला, बाबा आमच्या गावात तुम्ही कीर्तनाला या. बाबा म्हणले, येईल की, पण माझी एक अट आहे. म्हणले काय? तू मोठा व्यापारी आहे, मी कीर्तनाला आलो तर सगळ्या गावाला पुरणपोळीचं जेवण खाऊ घालशील का? बाबा तुम्ही येणार म्हणल्यावर एक काय, 10 गावाला पुरणपोळी खाऊ घालतो की म्हणले. म्हणले ठीक आहे. बाबा कीर्तनाला गेले. बाबा पहिले गावात गेले का हातातल्या खराट्यानं सगळं गाव स्वच्छ करायचं, मग कीर्तनाला उभं राहायचं आणि मग लोकांची मनं स्वच्छ करायची. बाबा कीर्तनाला उभे राहिले, कीर्तन रंगात आलं, कीर्तन झालं, लोकांनी पंक्ती धरल्या. लोकांनी पंक्ती धरल्यानंतर बाबा पंक्तीत उतरले आणि प्रत्येकाला स्वतःच्या हातानं पुरणपोळी वाढत होते. सगळ्यांची जेवणं आटपली. बाबा जायला निघाले. ज्यानं कीर्तन ठेवलं तो पळत गेला. म्हणला, बाबा सगळ्यांची जेवणं आटपली, दोन दोन घास आपण पण खाऊन घेऊ. बाबांनी अशी त्याच्या पाठीवर थाप मारली आणि म्हणले, राजा पुरणपोळी खायची हौस लहानपणीच फिटली, घास आता गिळत नाही. आणि बाबा बैलगाडीत जाऊन बसले. बैलगाडीत बसल्यानंतर बाबांचं लक्ष त्या बैलांच्या पोटाकडे गेलं.
खपाटीला गेलेली बैलांची पोटं बघितली. बाबा गाडीतनं खाली उतरले आणि म्हणले, बैल कुणाची र? म्हणले, अमुक अमुक याची बैल आहेत. जवळ गेले, त्याच्या दंडाला असा चिमटा घेतला आणि म्हणले, तुला तर लय रगत दिसून राहिलं, मग बैलांच्या पोटाकडे का बघत नाही? बैलांच्या पोटात काही नाही म्हणून बाबा गाडीतनं खाली उतरले आणि पायी दुसऱ्या गावी निघून गेले. काय ओ, काय संत! इथं जनावरांच्या पोटात काही नाही म्हणून व्याकुळ होणारे संत महात्मे या भूमीमध्ये जन्माला आले. अहो जनावरं तर सोडा, आम्ही माणसांवर प्रेम करू शकत नाही. तुमच्या माझ्या पिढीनं पाहिलेलं सगळ्यात मोठं संकट जर कोणतं असेल तर ते कोविडचं संकट होतं. पण याच्या अगोदर कितीतरी वर्ष निसर्गानं माणसाला कल्पना दिली आहे की बाबांनो तुम्ही जुळून घ्या. नेपोलियन खूप मोठं सैन्य घेऊन युरोपवरती चालून गेला. नेपोलियननं शस्त्राच्या जोरावरती युरोप जिंकला, पण तिथे पिवळ्या तापाची साथ आली आणि त्या पिवळ्या तापाच्या साथीमध्ये नेपोलियनचं सैन्य टिकाव धरू शकलं नाही. शस्त्राच्या जोरावरती युरोप जिंकता आला, पण पिवळ्या तापाच्या साथीसमोर काहीच चालेना. उरलेलं मोजकं सैन्य घेऊन नेपोलियनला मायदेशी परतावं लागलं. दक्षिण आफ्रिकेमध्ये जनावरांचा प्लेग आला, पटापट जनावरं मरायला लागली. जनावरांवरती आधारित असणारे उद्योग व्यवसाय लयाला गेले. चीनमध्ये मिंग राजवट होती, तिथे प्लेग आला, अख्खी मिंग राजवट उद्ध्वस्त झाली. कितीतरी वेळा निसर्गानं चाहूल दिली आहे की माणूस इतर प्राणी पक्ष्यांप्रमाणेच निसर्गातला एक छोटासा घटक आहे आणि त्यानं सुद्धा निसर्गासोबत जुळून घ्यायला हवं. म्हणून येणाऱ्या काळात पहिली गोष्ट जर कोणती असेल तर ती निसर्ग. आपण ना नगरमध्ये आपण सगळ्यांनी ठरवलं पाहिजे, छोटे छोटे बदल करू. ह्या जुन्या बायका विचारा, आजी ह्या भाजीला जर गेल्या तर कापडाची पिशवी घेऊन जात होतात की नाही? आणि कापडाची पिशवी घेऊन जाताना त्यांना काहीच वाटत नव्हतं. आता आम्हाला ती कापडाची पिशवी घेऊन बाजारात कसं जायचं ते आम्हाला प्रतिष्ठेचं वाटत नाही. मग आम्ही त्या दुकानदाराशी भांडायला लागतो, ए कॅरी बॅग दे. शासनानं कितीही नियम केले पण आपण जर मनातून बदलणार नसू तर कसं परिवर्तन होईल? मुंबईमध्ये एक गाय रस्त्याच्या कडेला मरून पडली होती. डॉक्टरांनी तिचं पोस्टमार्टम केलं, तिच्या पोटामध्ये 75-80 किलो प्लास्टिक सापडलं. कमालीचा प्लास्टिकचा जो वापर चाललाय ना, हे प्लास्टिकचं विघटनच होत नाहीये 500-500 600-600 वर्ष. दुधाची पिशवीचा कोपरा कापून टाकतो आम्ही, तो कोपरा कुठं पडतो आपल्याला तर माहित आहे का? निदान ती पिशवी तर कुणाच्या तर हातात सापडेल, तिचं रिसायकलिंग वगैरे करतील. पण हे असे कोपरे कापरे चॉकलेटचे कागद हे सापडतही नाही, जमिनीमध्ये एकतर इकडे तिकडे मातीखाली गाडले जातात, याचं विघटनच नाही. या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घ्यायला नको का? समुद्रामध्ये प्लॅस्टिकचं नुसतं एक अख्खं बेट तयार झालंय फक्त प्लॅस्टिकच्या कचऱ्यापासून.
आम्ही छोट्या छोट्या गोष्टींवरती आम्ही परिवर्तन केलं पाहिजे. आम्ही ते निर्माल्य पूजेचं साहित्य बी ते सगळं प्लॅस्टिकच्या पिशवीत बांधायचं, गाठणी मारायच्या आणि तसंच नदीत फेकून द्यायचं. मी पुण्यात बघतो IT कंपनीत जाणारे दोघं नवरा बायको तिथे पलीकडे राहतात. ते सकाळी जेव्हा गाडीवर निघतात ना दोघं जण, नवरा पुढं गाडी चालवत असतो, बायको आयटीत मागं बसलेली असते आणि तिच्या हातात कचऱ्याची बॅग असते. त्या कचऱ्याच्या बॅग, प्लॅस्टिकच्या बॅगेला अशा चार गाठणी मारून ती हातात घेऊन बसते आणि बरोबर कचरा कुंडीत गाडीवरूनच फेकते. मला असं वाटतं तिनं आयटीत असण्यापेक्षा ऑलिम्पिकमध्ये असायला पाहिजे. कितीतरी वेळा ते त्या कचरा कुंडीत पडतंय, कधी बाहेर पडतंय, जनावरांना कळत नाही हो, ते त्या प्लॅस्टिक सहित ते सगळं खातात. हे छोटे छोटे बदल आम्हाला करता येतील की नाही? सांगलीमध्ये एक उपक्रम राबवला गेला आणि त्या उपक्रमामध्ये त्यांनी ठरवलं प्लॅस्टिकच्या ज्या बाटल्या आहेत ना पाण्याच्या, ह्या पाण्याच्या बाटल्यांमध्ये असे छोटे छोटे प्लॅस्टिकचे तुकडे टाकायचे, ते अशा कडक होतात अगदी. आणि तिथे महानगरपालिकेनं पुढाकार घेतला, शाळेतल्या मुलांना सांगितलं पाण्याच्या बाटल्यांमध्ये प्लॅस्टिक भरून कोण सगळ्यात जास्त प्लॅस्टिकच्या त्या बाटल्या आणतंय, स्पर्धा लावली मुलांमध्ये. अख्ख्या सांगली शहरामध्ये जवळजवळ 2 लाख प्लॅस्टिकच्या बोटल गोळा झाल्या आणि त्या प्लॅस्टिकच्या बोटलचा वापर करून एक भिंत उभारली गेली, एक कंपाऊंड तयार करण्यात आलं. मला वाटतं हे असे उपक्रम आम्हाला सुरू करता येतील का, याची काळजी आपण घेतली पाहिजे. मी ठरवलंय की इथून पुढे अशा कार्यक्रमांमधून 3 गोष्टींवर बोलायचं. एक निसर्ग, 2 समाज आणि तिसरं म्हणजे अर्थकारण. म्हणून पहिली गोष्ट निसर्गासोबत जुळवून घेऊ. आता दुसरी गोष्ट मला सांगायची ती म्हणजे समाज. किती परिस्थिती बदलली हो, आठवून बघा बरं. एका वर्गात तुम्ही जेवढे शिकायचात, कधी तुम्ही त्या माणसा, तुमच्या मित्राला, तुमच्या मैत्रिणीला जात विचारली का? एका बेंचवर बसणारी 3 पोरं, अहो दहावी सुटली तरी माहित नव्हतं हे कोणत्या जातीचं आणि कोणत्या धर्माचं आहे म्हणून. कोणाच्याही घरी जायचं, भूक लागली की जेवायचं. आता माणसं आडनाव विचारतात आणि मग ठरवतात याच्याशी बोलायचं की नाही. किती धार्मिक तेढ, किती जाती जातींमध्ये तेढ. माणूस म्हणून आपण अशिक्षितपणाचा टप्पा ओलांडून, महात्मा फुले म्हणायचे, अशिक्षितपणाचा टप्पा ओलांडून आपण शिक्षित व्हावं, शिक्षितपणाचा टप्पा ओलांडून आपण सुशिक्षित व्हावं, आपण सुसंस्कृत व्हावं, आपण सृजनशील व्हावं. आपण अशिक्षितपणाचा टप्पा ओलांडला, आपण शिक्षित झालो, पण आपण स्वतःला विचारायला हवं, आपण सुशिक्षित झालो का, आपण सुसंस्कृत झालो का, आपण सृजनशील झालो का? जात, धर्म, पंथ या सगळ्याच्या पलीकडे जाऊन माणूस म्हणून आपण एकमेकांशी बोलू शकतो का? आपल्या डोळ्यात प्रेम आहे का? आपल्या हृदयामध्ये वात्सल्य आहे का? आणि जोपर्यंत आपल्या हृदयामध्ये वात्सल्य आहे आणि आपल्या डोळ्यात प्रेम आहे ना, तोपर्यंतच आपण माणूस आहोत. ज्या दिवशी हृदयातलं वात्सल्य संपलं, ज्या दिवशी डोळ्यातलं प्रेम संपलं, त्या दिवशी समजायचं आपण माणूस उरलो नाही, आपण यंत्र होत चाललेलो आहोत. हजारो किलोमीटर दूर असणारे चंद्र, सूर्य, ग्रह, तारे आपण दुर्बिणीच्या साह्यानं जवळ करून बघितले, पण आयुष्यभर शेजारी राहणाऱ्या माणसाबरोबर आपले प्रेमाचे संबंध मात्र निर्माण होऊ शकले नाही. आपण कुठल्या प्रगतीच्या गप्पा मारतोय? प्रत्येकाच्या हातात एक एक नाही दोन दोन मोबाईल आले, पण आमचं बोलणं मात्र सुधारलं नाही. आम्ही कोणत्या शाश्वत विकासाच्या गप्पा मारतोय? आम्हाला काय करायचं ना ते ठरवावं लागेल. आमचे रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे झाले, पण संध्याकाळी 7 नंतर निम्म्यांना नीट चालता येत नाही. रस्ता सिमेंटचा होऊन उपयोग नाही, त्याच्यावरचं आमचं चालणं सुधारलं का, हा प्रश्न आपण स्वतःला विचारला पाहिजे. समाज म्हणून आपण एक संघ आहोत का? समाज म्हणून आमच्यात प्रेमाची देवाणघेवाण आहे का? हा प्रश्न स्वतःला विचारला पाहिजे. आणि त्याची सुरुवात आहे ना स्वतःपासून करू, आपल्या गल्लीपासून, आपल्या कुटुंबापासून करू. अहो आपल्या आपल्यात तर प्रेम राहिलंय का? वृक्षवल्ली यमा सोयरे वनचरे. तुकोबरायांनी सांगितलं ही झाडं, पानं, फुलं, वेली हे आमचे सगळे सोयरे आहेत. आम्हाला अजून समजलेलं नाही. भौतिक प्रगतीच्या नावाखाली आम्ही झाडं ठेवली नाही, निसर्गाकडनं एवढं ओरबडून घेतलं, निसर्गाला त्या बदल्यात आम्ही काहीतरी देणं लागतो हे आम्हाला समजलं नाही. आणि मग मात्र निसर्गानं माणसाला सांगून टाकलं, मधले 2 वर्ष कोविडचे, मास्क लाव, आता मला तुझं तोंड सुद्धा बघायची इच्छा उरलेली नाही. इथपर्यंत निसर्गानं आणून ठेवलं.